माय. रातंदिस घेऊन ध्यास खपले बाप आणि माय. तवा कुठले की नाया भेटलसी काय, ओ भेटलसी काय. तवा कुठले की नाया भेटलसी काय, ओ भेटलसी काय. बाप मवा ज्योती जवा, बाप मवा ज्योती एक एक काढीत होता शाळा. बाप मवा ज्योती एक एक काढीत होता शाळा. धर्मांधाच्या पोटी भीतीचा उठला होता गोळा. धर्मांधाच्या पोटी भीतीचा उठला होता गोळा. उजेडाच्या, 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 अहो उजेडाच्या, उजेडाच्या दिशेने एक एक टाकत होता पाय. तवा कुठले की नाया भेटलसी काय, ओ भेटलसी काय. देशातील पहिली शाळा भरविली जेव्हा, अहो देशातील पहिली शाळा भरविली जेव्हा, सोबतीला फातिमा माईची साथ होती तेव्हा, सोबतीला फातिमा माईची साथ होती तेव्हा, मुलींची ती, अहो मुलींची ती, मुलींची ती पहिली शाळा, मुलींची ती पहिली शाळा भिडेवाडा हाय. तवा कुठे लेकी नाया भेटलसी काय, हो भेटलसी काय.